विजयी झालेले आहात. काँग्रेसला जी काही गडी आहे किंवा जो काही इथे बालेकिल्ला होता तो <clears throat>
राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करतो. ज्या दिवशीपासून मी राजकारणात काम सुरू केलं त्या दिवशीपासून मला काय मिळालं याच्यापेक्षा मी जनतेला काय देऊ शकलो अशा पद्धतीने मी काम करत राहिलो आणि त्या कामाचं यश आणि फळ आता दोन हजार चोवीसला मला मिळतं.
भाजपाच्या तीन तीन जागा आलेल्या आहेत यावेळेला.
हो, चौथी जागा भाजपची येणार आहे. चौथी सुद्धा जागा भाजपची येणार आहे. आता वीस फेऱ्यांची मतमोजणी झालेली आहे. पाचशे सहाशे मताचं काहीतरी मताधिक्य काँग्रेसला आहे. अजून सहा आठ फेऱ्या राहिलेल्या आहेत. त्या फेरीमध्ये शंभर टक्के आमच्या अर्चनाताई निवडून येतील अशा पद्धतीचा विश्वास मला स्वतःला आहे.
भाजपा आणि महायुती सत्तेकडे वाटचाल करत आहे. लातूर
दोनशे पंचवीस जागा भाजप महायुतीच्या आलेल्या आहेत.
म्हणजे लातूर जिल्ह्याला काय म्हणजे कॅबिनेट वगैरे असं काही मिळू शकतं का?
तो आता आमच्या नेत्याचा आणि श्रेष्ठीचा विषय आहे. मी एक कार्यकर्ता आहे. जो नेते आदेश देतील, जो नेता निर्णय घेईल त्या निर्णयाला मी बांधील आहे.
या निवडणुकीमध्ये असे काय मुद्दे होते की जे गेल्या दोन तीन टर्मपासून तिथे काँग्रेस होती आणि ते काँग्रेसला बाजूला सारून रमेशआप्पा कराडांना संधी देण्यात आली?
पंधरा वर्षापूर्वी ह्या मतदारसंघाची निर्मिती झाली, पण दुर्दैवाने पंधरा वर्षामध्ये काँग्रेसच्या आमदारांनी साधं गावामध्ये भेटलेले नाहीत किंवा गावामध्ये कुठल्या विकासाची योजना, कुठल्या विकासाची कामं केली नाहीत. हे जनतेने त्यांना दाखवून दिलं की तुम्ही पंधरा वर्ष तुम्हाला संधी दिली, पण तुम्ही आमचं काहीच केलं नाही, कुठलं विकासाचं काम केलं नाही. उलट गाव त्यांच्या पुढाऱ्यांच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची जी अडवणूक आणि पिळवणूक झाली त्याचा उद्रेक ह्या दोन हजार चोवीसमध्ये झालेला आहे.
ठीक आहे.